नमस्कार, मी दक्षता पाटील. जय महाराष्ट्रमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. 2024 मध्ये 10वीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं 10वीच्या निकालाबद्दल एक मोठी घोषणा केली आहे. ती म्हणजेच सोमवारी म्हणजेच 27 मे रोजी 10वीचा निकाल जाहीर होणार आहे. हा निकाल तुम्हाला ऑनलाईन माध्यमातून बघता येणार आहे. तर तो कसा, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर सोमवारी म्हणजेच 27 मे रोजी दुपारी 1 वाजता तुम्हाला ऑनलाईन माध्यमातून आपला result पाहता येणार आहे. यासाठी तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. एक म्हणजे वेबसाईटच्या माध्यमातून आणि दुसरं म्हणजे SMSच्या माध्यमातून. तर वेबसाईटच्या माध्यमातून result पाहण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला mahresult.nic.in या वेबसाईटवर जायचं आहे. त्यानंतर होम स्क्रीनवर तुम्हाला SSC result 2024 हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर तिथे तुम्हाला तुमच्या आईचं नाव आणि रोल नंबर टाकून व्ह्यू result वर क्लिक करायचंय. यानंतर तुमचा result तुम्हाला होम स्क्रीनवर दिसेल. हा result तुम्ही सेव्हही करू शकता आणि डाउनलोडही करू शकता. आता दुसरा पर्याय म्हणजेच SMSच्या माध्यमातून. तर SMSच्या माध्यमातून result डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम आपल्या मोबाईलमधील SMS या ॲपमध्ये जा आणि त्यानंतर MHSSC असं टाईप करून पुढे एक स्पेस देऊन तुमचा रोल नंबर टाका. त्यानंतर हा SMS तुम्हाला 57766 या क्रमांकावर सेंड करायचा आहे आणि मग तुमचा result तुम्हाला SMSच्या माध्यमातून तुमच्या मोबाईलवर बघता येईल. तर 10वीची परीक्षा दिलेल्या आपल्या सगळ्या मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि पाहत रहा जय महाराष्ट्र न्यूज.